सुद्धा सांगतो, इथे गाडीची चावी.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत श्री छत्रपती शिवराय, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, श्री शिक्षणाच्या प्रणेत्या सावित्रीमाई फुले, थोर समाजसुधारक प्रबोधनकार ठाकरे, आपल्या सर्वांचं दैवत वंदनीय बाळासाहेब ठाकरे, सन्माननीय उद्धव साहेब, सन्माननीय राजसाहेब आणि उपस्थित सर्व ठाणेकरांना तुमचं मनापासून अभिवादन करतो. मुळात आता काहीच वेळापूर्वी सांगितलं की चावी हरवली, तर ती सूचना का दिली तुम्हाला कळालं असेल. ठाण्यात चोरांचा सुळसुळाट झालाय. लवकर आपल्या गाडीतला लॅपटॉप, गाडीतलं सामान, अहो जे खिशातलं पाकिट मारू शकता तर तिच्या आईला गाडीतला लॅपटॉप आणि याचं काही सांगू शकत नाही, लक्षात ठेवा. पाकिटमारी चालू आहे सर्व महापालिकांमध्ये. मगाशी आमचं संदीप पाचांगे म्हणाले, कोणीतरी एक प्रशासकीय अधिकारी, अतिक्रमण विभागाचा उपायुक्त पाटोळे, ज्याला एसीबीने घातले वेटोळे, घोटाळे, बाप वाचलाय, आता पाटोळे भेटलाय, पुढच्या काही दिवसात पाटोळेचा बाप भेटणार आहे. काय ते मगाशी मला एक घोषणा मगाशी कोणतरी देत होतं त्या सगळ्या ह्याच्यात, काय पैसा पसरला, जोरात पैसा पसरला, पैसा पसरला, पैसा पसरला, जोरात आवाज आला पाहिजे भाई, त्याच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. पैसा पसरला, हे सर्व महापालिकांमध्ये सुरू. रस्त्यांची चाळण म्हणजे बॅनर बघितले, 8 का 12 मृत्यू रस्त्यांवरच्या खड्ड्यांमुळे झालेत. 18 मृत्यू. कुठले रस्ते बांधतायत का फक्त टेंडर आणि टेंडर सुरू आहे? आरोग्य व्यवस्थेचे धिंडवडे. आता येताना बघितलं आपला दवाखाना, त्याच्या मागे बाहेर कोणच नव्हतं. आपला म्हणजे त्यांचा दवाखाना असं त्यांना म्हणावं लागत असेल. दवाखान्याच्या मागे आता अँब्युलन्समधून पण पैशाची ये जा करायला लागली.
वाहतूक व्यवस्थेचे धिंडवडे सगळ्या महापालिकांमध्ये हे सुरू आहे. त्यांना त्याच्यामुळे निवडणुका नकोय. प्रशासन असलं की स्वतःची दादागिरी करता येते. आम्ही म्हणू त्याला टेंडर, आम्ही म्हणू त्याला कंत्राट, मग त्याच्या त्यांचे 5% 10% ठरलेले आहेत, 8% हेलिकॉप्टर फंड वेगळा आहे म्हणे. तुमचा नियम आहे, तुमचं काय केंद्रशासित शहर आहे ना, हा म्हणे सो कायदा, मी म्हणेल तसं, कसं मी म्हणेल तसं. बरं, अजून युती झालेली नाही, आता फक्त पहिलाच मोर्चा काढलाय, तरी बिचारा दूर कुठून कुठून निघाला काय सांगता येत नाही, तरी आपल्यावरती सुरू झाले. युती झालीच तर परत एकदा बोकड का काय ते कापायला जावं लागेल यांना तिकडे. रेडा मोर्चा काढतोय, मराठी माणसासाठी मोर्चा काढतोय. हा मराठी माणूस एकवटलाय. आता जो सगळा समुद्र इथे दिसतोय तो सगळा मराठी माणूस दिसतोय, इथे सगळा मराठी माणूस दिसतोय. हळूहळू ठाणेच नाही, हा संपूर्ण महाराष्ट्र ठाकरेमय झाल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द लिहून घ्या या ठिकाणी. विजय असो. सहाच भेटी झाल्यात, अजून भावांचं मनोमिलन झालंय, कार्यकर्त्यांचं मनोमिलन झालंय, तरी सुद्धा इतकी फाटलेली आहे. पार रोज चालू आहेत, रोज चालू आहेत. याच्यासाठी एकत्र येतात, त्याच्यासाठी एकत्र येत आहेत. तुम्ही कशासाठी एकत्र आलात? या राज्याचं वाटोळा करायला, या महानगरपालिकेची तिजोरी रिकामी करायला? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं बंधू भगिनींनो, फार वेळ घेत नाही, अनेक नेते आहेत, अनेक नेते बोलणार आहेत. हा मोर्चा इथे संपलेला नाही, हा मोर्चा इथे सुरुवात झालेला आहे. त्याची दगदग तुम्हाला ठाण्यातल्या प्रत्येक घरामध्ये जाऊन द्यावी लागणार आहे, प्रत्येक घरात जाऊन सांगावं लागणार आहे की कशा पद्धतीने याने ठाणं विकून खाल्लंय ते, कल्याण डोंबिवली कशा पद्धतीने विकून खाल्ले ते, पुणे कशा पद्धतीने विकून खाल्लंय ते, नवी मुंबई कशा पद्धतीने विकून खाल्ले. आता नवी मुंबईचं तर वेगळंच चालू आहे.
हा याला नालायक म्हणतो, तो याला नालायक म्हणतो. एमके साहेब, हा आपल्या भाषणात ठेवूया. ते लायक नालायकांचं चालू आहे. बरं, बीजेपीवाला याला म्हणजे मला काल परवा कोणीतरी सांगत होतं, संजय केळकरांनी इकडे नवी या ठाणे महानगरपालिकेत भ्रष्टाचार आहे म्हणून भारतीय जनता पक्षाचे आमदार सांगतायत पत्रकार परिषद घेऊन, आणि त्या संदर्भातलं निवेदन महापालिका आयुक्तांना द्यावं लागते. आम्ही नाही सांगत आहे, स्वतः भारतीय जनता पक्षाचे आमदार सांगतायत. सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी किमान बाकीच्यांचं जाऊ दे, आमचंही सोडा, किमान संजय केळकरांचं ऐकावं. गणेश नाईक साहेब म्हणतायत नवी मुंबईत मला पाहिजे तो अधिकारी नेमला जातो, ठाण्यात नेमला जातो, मग सगळीकडे पाटोळेच पाटोळे, सगळीकडे, त्या नवी मुंबईपासून ठाण्यापासून ते कल्याण डोंबिवलीपर्यंत सगळीकडे पाटोळे आहेत. फक्त नंबर द्यायचं बाकी आहे. सगळे 420च आहे साला, तिच्या याला कुणाला नंबर द्यायचा पहिला आणि दुसरा कुठला? जर संजय केळकर सांगत असतील म्हणजे कुंपणच शेत खातंय, अशा लोकांच्या हातात तुम्ही दिले. आता निवडणुकांना सुरू होतील, जेवढे साठवून ठेवले ते चालू होतील आता हळूहळू. याला विकत घ्या, त्याला विकत घ्या, एका मतांमागे हे ते. आता ते साड्या वाटायचं जाऊ द्या, यांना आता साड्या घालून यांची धिंड काढायला सुरू करा म्हणजे झालं. या मोर्चा आलेल्या सर्व कार्यकर्त्यांचं, सर्व सैनिकांचं मनापासून कौतुक करतो. येत्या काही दिवसात संपूर्ण महाराष्ट्रभर आणि सर्वच महापालिकांमध्ये अशाच पद्धतीचे संयुक्त मोर्चे निघतील आणि याच पद्धतीचा आक्रोश सर्वसामान्यांच्या रस्त्यावर उतरल्याशिवाय दिसणार नाही. एवढाच एक शब्द आपल्याकडून घेतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.